नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, ते म्हणजे वैद्यकीय प्रवेशासाठी महाराष्ट्र राज्यामधल्या सर्व M B B S, B D S, B M S, B U M S, B H M S, B P T H, B O T H, B A S L P आणि बी पी ओ या सर्व असणाऱ्या वेगवेगळ्या मेडिकल सायन्सच्या कोर्सेससाठी आपण ॲडमिशन घेण्यासाठी Eligibility Criteria म्हणजे क्वालिफाईंग क्रायटेरिया किती असतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये वेगवेगळे टॉपिक येतात. त्यामध्ये बारावी सायन्स या विषयामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे कंपल्सरी असणं आवश्यक आहे, मॅन्डेटरी. हे याच्यासोबतच फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची शंभरपैकी प्रत्येकी कितीही मार्क्स असले तरी चालतील, परंतु टोटल बेरीज प्रत्येक कॅटेगरी वाईज किती असली पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर नीट नीट दोन हजार पंचवीसमध्ये स्कोअर किती असला पाहिजे, की नीटसाठीच किती स्कोअर असला पाहिजे वेगवेगळ्या कॅटेगरीला, ते पण मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. त्याचबरोबर एक काही गोष्टी महत्त्वाच्या एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये येत असतात, त्यामध्ये म्हणजे तुमचं वयाची एक मर्यादा किती आहे ते पण महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमचं DOMICILE कुठलं आहे, आणि त्या त्याही पलीकडे जाऊन महत्त्वाचा मुद्दा असा राहतो की पी डब्ल्यू डी ही एक कॅटेगरी आहे की यासाठी किती असले पाहिजे, या संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो. आता महत्त्वाच्या टॉपिकमध्ये आपण चर्चा करूया. M B B S, B D S, B M S, B U M S आणि बी एच एम एस हे पाच कोर्सेस आहेत. ह्या कोर्सेससाठी बारावी सायन्स यामध्ये एकाच वेळेस पास होणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी पन्नास पर्सेंट मार्क असणं आवश्यक आहे. आता पन्नास पर्सेंट म्हणजे किती? फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज ही तीनशेपैकी एकशे पन्नास एवढे मार्क्स असले पाहिजेत. बाकी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आपण V J, N T, B C D आणि एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी मात्र चाळीस टक्के पी सी बीमध्ये स्कोअर असला पाहिजे. त्यामध्ये एकशे वीस हा तीनशेपैकी मार्क्स असले पाहिजे. पी डब्ल्यू डी या कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर पर्सन विथ डिसेबिलिटी आपण म्हणतो, म्हणजे दिव्यांग किंवा अपंग असं म्हणू किंवा फिजिकली हँडिकॅप्ड म्हणतात. यासाठी मात्र सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी पंचेचाळीस पर्सेंट म्हणजे तीनशेपैकी एकशे पस्तीस मार्क्स असणे आवश्यक आहे. जर समजा इतर कॅटेगरी म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी मात्र एकशे पस्तीस मार्क्स असले तरी चालतील पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी, परंतु पी डब्ल्यू डी विथ इतर कॅटेगरी म्हणजे V J, S B C, O B C, S C S T आणि N T B C D या सर्व कॅटेगरी म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून इतर कॅटेगरीचा असेल तर त्या ठिकाणी पी डब्ल्यू डीसाठी रिझर्वेशनचा रिझर्वड कॅटेगरीसाठीचा जो क्रायटेरिया आहे म्हणजे पन्नास चाळीस टक्के चाळीस टक्के एवढे मार्क्स असणं आवश्यक आहे. एकशे वीस मार्क्स असतील तरी चालतील. परंतु ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी मात्र तुम्हाला जो क्रायटेरिया एकशे पन्नासचा आहे तो पी डब्ल्यू डीसाठी पंचवीस पर पंचेचाळीस पर्सेंटाईल म्हणजे एकशे पस्तीस मार्काची आवश्यकता आहे. नीटमध्ये स्कोअर किती आवश्यक आहे तर दरवर्षी हा क्रायटेरिया बदलत असतो आणि पर्सेंटाईल वाईज ठरवलं जातं. पर्सेंटाईल म्हणजे जेवढे विद्यार्थी बसतात त्यामधले पन्नास एवढा आकडा एवढे विद्यार्थी हे आपल्याला त्यांना not eligible करायचं असतं. तर फिफ्टी पर्सेंटाईल म्हणजे संपूर्ण विद्यार्थ्यांची संख्या परीक्षेसाठी बसणाऱ्यांची जेवढी नीटसाठी संपूर्ण भारत देशामध्ये असते त्यामधील निम्म्या संख्येवरच्या खालच्या विद्यार्थ्यांना not eligible केलेलं असतं आणि तिथून पुढे सगळे इलिजिबल केलेले असतात. फिफ्टी पर्सेंटाईल एवढे मार्क्स आपल्याला ओपन आणि ई डब्ल्यू एसला असले पाहिजे. म्हणजे दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मग तो प्रत्येक वेळी बदलत राहतो. गेल्या वर्षी तो एकशे बासष्ट एवढा झाला होता. दुसरी गोष्ट, रिझर्वड या कॅटेगरीसाठी म्हणजे बाकी सर्व कॅटेगरी ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी सोडून इतर कॅटेगरीसाठी फॉर्टी पर्सेंटाईल एवढे मार्क्स असले पाहिजे. ते गेल्या वर्षी आपल्याला एकशे बत्तीस मार्क्स एवढे आवश्यक होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पी डब्ल्यू डी या विद्यार्थ्यांसाठी पंचेचाळीस पर्सेंटाईल एवढं आवश्यक होतं की जे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला एकशे पंचेचाळीस मार्क आवश्यक होते. परंतु आता दोन हजार पंचवीससाठी हे किती असू शकेल तर त्या विद्यार्थ्यांच्या बसण्याच्या संख्येवरती आणि पेपरच्या डिफिकल्टी लेवलवरती हे दरवर्षी Eligibility Criteria ठरत असतो आणि तो Eligibility Criteria जो आहे तो क्रायटेरिया आपल्याला सर्वांचा सर्वांना नीटच्या रिझल्टमध्ये आपल्याला दिलेला असतो. आता पुढचे राहिलेले ज्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बी पी टी एच आणि बी ओ टी एच, त्याला आपण फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी असं म्हटलं जात आहे. त्याच्यासाठी मात्र नीटसाठी किती एक जरी मार्क असेल, मायनस जरी मार्क असेल तरी तुम्ही इलिजिबल आहात. त्याचबरोबर एच एस सी म्हणजे बारावी सायन्स मात्र तुम्ही फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन पास झालेला असला पाहिजे. नंतर B A S L P, ज्याला आपण ऑडिओ अँड स्पीच थेरपी असं म्हणतो, यासाठी मात्र तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन नुसतं पास असेल आणि नीटची परीक्षा दिलेली असेल आणि तुम्हाला एकही एक शून्य मायनस जरी मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्ही इलिजिबल असता. बी पी ओ यासाठी सुद्धा आपल्याला तशाच प्रकारचा क्रायटेरिया आहे. आता हे मार्क्सच्या बाबतीमधले क्रायटेरिया झाला. आता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन पास होणं होऊ लागतं. त्याचबरोबर नीटमध्ये कितीही मार्क असतील तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरण्यास इलिजिबल आहे, परंतु सिलेक्शन मात्र मेरिटच्या बेसिसवरती होत असतं बऱ्याच वेळा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ह्या सर्व साठी एक वयोमर्यादा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. तर एकतीस बारा दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला सतरा वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे. म्हणजे किती, एकतीस बारा दोन हजार आठच्या पूर्वी याचा जन्म झालेला असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्याला एज लिमिट एज लिमिट जे लोअर एज लिमिट आहे ते आपलं संपत आहे, म्हणजे त्याच्या खालचा विद्यार्थी मात्र एलिजिबल होत नाही. तुम्ही परीक्षा दिलेली असेल, तुम्हाला सातशे वीसपैकी साडेसहाशे जरी मार्क्स पडलेले असतील आणि तुमचा जन्म जर एकतीस बारा दोन हजार आठच्या अगोदर झालेला झालेला असला पाहिजे, म्हणजे तेवढं त्याच्यानंतरचा जन्म झालेला असेल, म्हणजे तुमचं वय जर कमी सतरा वर्ष एकतीस बारा दोन हजार पंचवीसला या वर्षीच्या सतरा वर्षापेक्षा कमी एक जर दिवस असेल तर तुम्ही एलिजिबल नाही. हा झाला एज क्रायटेरिया. हे सर्वांसाठी एज क्रायटेरिया सेम आहे. अप्पर एज लिमिट किती आहे तर काही नाही, एज लिमिट तो पहिलं पंचवीस वर्षाचं वगैरे होतं, पस्तीस वर्षाचं होतं, ते काढून टाकलेलं आहे. तुम्ही अगदी सत्तर वर्षाचा असेल तरीसुद्धा तुम्ही परीक्षेला बसू शकणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो क्रायटेरिया त्याला डोमिसाईल, म्हणजे तुम्ही या महाराष्ट्र राज्याचं डोमिसाईल असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यामधील सर्व मेडिकल कोर्सेससाठी एम बी बी एसपासून ते बी पी ओपर्यंत असणाऱ्या सर्व कोर्सेससाठी जर तुम्ही पंच्याऐंशी टक्क्याच्या मेरिट कोट्यामधून जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं रहिवासी प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र किंवा ज्याला डोमिसाईल सर्टिफिकेट असं म्हणतो ते तुमचं महाराष्ट्र राज्यामधलं असलं पाहिजे. तुम्ही जर बाहेरच्या राज्यामधलं डोमिसाईल असेल तर तुम्ही पंच्याऐंशी टक्क्यासाठी इलिजिबल नाही, तुम्ही पंधरा टक्क्याच्या मॅनेजमेंट कोट्यासाठी इलिजिबल ठरू शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याची दहावी आणि बारावी हे दोन्हीही महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं असलं पाहिजे. आता सर्वात क्रायटेरिया आपण पाहिला तो म्हणजे एजचा पाहिला, दुसरा पाहिला तो डोमिसाईलचा पाहिला. त्याच्या अगोदर आपण जे एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये मेरिटनुसार फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज पाहिली, त्यानंतर नीटचा स्कोअर किती असला पाहिजे हे पाहिला. त्यानंतर मात्र महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे दहावी आणि बारावी दोन्हीही महाराष्ट्र राज्याच्या राज्यामधूनच झालेली असली पाहिजे. तुमचं यापैकी एक जरी महाराष्ट्राबाहेर झालेलं असेल म्हणजे कर्नाटका, तेलंगणा किंवा महाराष्ट्राबाहेरच्या इतर राज्यामध्ये जर झालेलं असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये इलिजिबल शंभर टक्के नाही. परंतु ह्याला काही अपवाद पण आहे, त्याला एक्झेम्पशन असं म्हणतो. त्याच्यामध्ये डिफेन्स कॅटेगरी आहे किंवा महारा Maharashtra Karnataka border disputed area, M K B area असं म्हणतो की महाराष्ट्र कर् कर्नाटकाच्या एरियावरती जरी ते कर्नाटक राज्यातले असतील तर त्याच्या ठिकाणी वादग्रस्त जे आठशे पासष्ट खेडे आहेत त्या खेड्यामध्ये तुमचा जर जन्म झालेला असेल किंवा अधिवास तुमचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये इलिजिबल पकडलं जातं. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा राहतो की जर समजा पी डब्ल्यू डी या कॅटेगरीसाठी तुम्ही जर ओपनचा असेल तर तुम्हाला पंचेचाळीस पर्सेंटाईल आहे, परंतु जर ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून इतर कॅटेगरीचा असेल तर तुम्ही पी डब्ल्यू डीचा जर पंचेचाळीस टक्केचा पर्सेंटाईलचा जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया आपल्याला त्या ठिकाणी त्याच्या कॅटेगरीचा म्हणजे चाळीस पर्सेंट पर्सेंटचा राहत असतो. आता एम्समध्ये मात्र एम्समध्ये ज्याला All India Institute of Medical सायन्सेससाठी physics, chemistry, biology आणि इंग्लिश हे तिन्ही विषय एकत्रित घेऊन एकाच वेळी पास झाला असलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी साठ पर्सेंटाईल पर्सेंट एवढे मार्क असले पाहिजे, म्हणजे चारशेपैकी दोनशे चाळीस एवढे मार्क्स असले पाहिजे. आणि एस सी आणि एस टी या दोन कॅटेगरीला मात्र पन्नास पर्सेंट म्हणजे दोनशे चारशेपैकी दोनशे मार्क, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश यांची बेरीज मात्र एम्ससाठी हा क्रायटेरिया लक्षात ठेवायचा आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या तिन्ही विषयांची चौरी चारही विषयांची बेरीज चारशेपैकी बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये एस सी एस टीला दोनशे मार्क म्हणजे पन्नास पर्सेंट असले पाहिजे. आणि इतर सर्व कॅटेगरीला O B C S O B C E W S आणि ओपनसाठी साठ पर्सेंट म्हणजेच दोनशे चाळीस एवढे मार्क्स असणे आवश्यक आहे. तेच जर आपण पाहायला गेलं तर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी मात्र या ठिकाणी मात्र पंचेचाळीस एवढे पर्सेंट पडले तरी चालतात, म्हणजे चारशेपैकी एकशे ऐंशी मार्क्स असतील तरीसुद्धा अडचण येत नाही. एकंदरीत इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये एम्सबद्दलचे इलिजिबिलिटी क्रायटेरिया सांगितला, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व सी ई टी सेलमध्ये फॉर्म भरण्यासाठी इतर सर्व कोर्सेससाठी आपल्याला एज रिलेटेड क्रायटेरिया, त्याचबरोबर डोमिसाईल रिलेटेड क्रायटेरिया, त्याचबरोबर टेन्थ आणि ट्वेल्थ हे महाराष्ट्रात असण्याचा एक क्रायटेरिया, आणि नीटमध्ये जर तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार जो आहे तो पर्सेंटाईल जर समजा पी डब्ल्यू डी असेल तर त्याचा एक बदल, आणि M B B S, B D S, B M S, B U M S, B H M S या पाच कोर्सेससाठी वेगळा क्रायटेरिया आणि बाकीच्या सर्वांसाठी मात्र कसल्याही प्रकारचं क्रायटेरिया नाही. पी सी बी घेऊन पास असलं पाहिजे आणि नीट फक्त परीक्षा दिली पाहिजे. एकंदरीत वैद्यकीय सर्व कोर्सेसच्या प्रवेशासाठी आपल्या सर्वांना इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो किती असला पाहिजे या संदर्भात इत्थंभूत माहिती सांगण्याचा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला आजपर्यंत जरी सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे सर्व आपल्या बुकमध्ये छापलेलं आहे. उदाहरणार्थ हे आपलं एक बुक आहे की हे बुकलेट आहे मेडिकल सायन्सेसचं, medical Admission प्रोसेस गाईडलाईन्सचं. याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला देण्यासाठी याच्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्या नंबरवरती बुकलेट पाहिजे असं पाठवलं तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना नीट परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.